आज आम्ही आलो आहोत.
Movie.
हा जो सिनेमा हॉल आहे, इथे सर्व काही सेल्फ सर्व्हिस आहे. चला, आता पहिल्यांदा आपण तिकीट काढूया. तिकीट घेण्यासाठी ना कुठली लाईन आहे ना कुठलं काउंटर आहे. तिकीट बुकिंगसाठी या स्क्रीनवर फक्त मूव्ही निवडा, त्याच्यानंतर सीट सिलेक्ट करून पेमेंट करा. मग तुम्हाला बुकिंग कन्फर्मेशन रिसिप्ट मिळेल. आता तिकीट सुद्धा इथे सेल्फ चेक इन करायचं आणि आतमध्ये एंट्री करायची. इथे कोणीही तुमचं तिकीट चेक करायला बसलेलं नाही. एंट्री केल्यावरती लगेचच आहे ते स्नॅक्स सेंटर. हे आहेत पॉपकॉर्न कॅबिनेट वॉर्मर. हे कपाट पॉपकॉर्नना फ्रेश आणि गरम ठेवतं. इथे स्नॅक्ससाठी होते popcorn, nachos, chips, drinks, chocolates. आपल्याला जे काही स्नॅक्स हवे आहेत ते स्वतः स्कॅन करायचं, चेकआउट करून कार्ड पेमेंट करायचं. साहजिक आहे, तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की आम्ही मूव्हीच्या सुरुवातीलाच का पॉपकॉर्न घेतले? कारण Netherlands मधील मॉडर्न मल्टिप्लेक्स सिनेमांमध्ये मूव्हीच्या मध्ये इंटरमिशन किंवा इंटरवल नसतो. आता थोड्याच वेळात मूव्ही सुरू होईल, पण मूव्ही संपल्यानंतर आपली सीट क्लीन करायची विसरायची नाही. म्हणजेच हे काही जे पॉपकॉर्नचे डबे आहेत, ड्रिंक्सचे टीन आहेत, हे सगळं आपलं आपण गोळा करायचं आणि ऑडिटोरियमच्या बाहेर बिन असतो तिथे सगळं टाकायचं. हा सेल्फ सर्व्हिस थिएटरचा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा.